नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. तर हा ट्विस्ट काय आहे, चला आपण पाहूयात. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या बडबड करत असते आणि म्हणते, त्या जानकीमुळे आज माझा सगळा प्लॅन फिसकटलेला आहे, पण आता नाही, आता प्लॅन मी करणार आणि आता सगळं संपवणार, असं म्हणत तिने ओवीला मात्र तिच्या पाठीमागे येण्यास भाग पाडलेलं असतं आणि ती एका सामसूम जागेत आलेली आहे. तर ओवी तिच्या मागे धावत असते, क्यूटू थांब, क्यूटू थांब म्हणत. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ओवीला शोधत शोधत तिच्या पाठीमागे आलेली आहे आणि ओवीला एका सुमसान जागेमध्ये ऐश्वर्याने बंद केलेलं आहे. तर ओवीचा आवाज ऐकून जानकी सुखावते आणि ती तिला शोधण्यासाठी पुढे पाऊल टाकते. तर तिच्या पुढे चार गुंड येतात आणि ते चार गुंड तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर त्यातल्या एकाने पाठीमागून जानकीच्या डोक्यावरती वार केल्यामुळे जानकी तिथेच खाली पडते आणि ती बेशुद्ध होते. हे सगळं ऐश्वर्याने करायला लावलेलं असतं आणि ऐश्वर्या तिथे येते. तर जानकी इथे बेशुद्ध झालेली आहे आणि जानकी ऐश्वर्याचा चेहरा पाहू शकत नाही. ऐश्वर्या जानकीजवळ खाली बसते आणि म्हणते, जानकीची ओवी कायमची जानकीपासून दूर होणार, रणदिवे कुटुंबाचं गोकुळ लंकेत बदलणार. आणि असं म्हणत तिने त्या बंगल्याला आग लावलेली आहे आणि त्या आगीमध्ये ओवी आई आई अशी हाक मारत आहे. तर ओवीचा आवाज ऐकून जानकी उठेल का, ती तिला वाचवू शकेल?